खंडपीठानं निवडणूक आयोगाच्या प्रशासकीय घोळावर तीव्र नाराजी व्यक्त केलेली आणि राज्यातील सर्व निकाल हे 21 तारखेला जाहीर करा असे निर्देश दिलेले आहेत.
अखेरच्या क्षणी होणारे असे गोंधळ भविष्यात पुढे होऊ नये किंवा भविष्यात टाळण्यासाठी आयोगानं स्पष्ट गाईडलाईन्स तयार कराव्यात आणि यासाठी न्यायालयानं 10 आठवड्यांची मुदत दिली आहे.
कोर्टने नाराजी व्यक्त केलेली आहे. इलेक्शन कमिशनने हा फायनल स्टेजला जो घोळ घातला किंवा गोंधळ केला त्याबद्दल कोर्टची नाराजी आहे. अशा प्रकारे करायला नव्हतं पाहिजे असं कोर्टने एक्सप्रेस केलेलं आहे. भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून त्यासाठी स्पेसिफिक इलेक्शन रूल्स फ्रेम करावे. आज जरी मतदान झालंय तर उद्याची काउंटिंग करू नये, दोन्ही काउंटिंग एकत्र कराव्या आणि मध्यंतरी एक्झिट पोल वगैरे काही करू नये असा आदेश दिलेला आहे.
तर निकाल लांबणीवर गेल्यामुळे काय परिणाम होऊ शकतो ते देखील पाहूयात आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. ईव्हीएम सुरक्षित ठेवण्यासाठी स्ट्रॉंग रूम सुरक्षित ठेवावं लागेल.
मतमोजणी केंद्र 21 डिसेंबरपर्यंत राखीव ठेवावे लागणार आहेत.
ईव्हीएम सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवावा लागणार आहे.
शिवाय 24 ठिकाणी मतदान बाकी असल्यामुळे पोलीस यंत्रणांवर ताण येण्याची शक्यता आहे.
निवडणूक कर्मचाऱ्यांना दररोज स्ट्रॉंग रूमची पाहणी करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.